नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. 39 वर्ष झाले या गोष्टीला. 39 वर्षापूर्वी 19 मार्च 1986 साली याच महाराष्ट्रातल्या चिलगव्हाण गावात यवतमाळ जिल्ह्यातील साहेबराव करपे या शेतकऱ्यांनी आपल्या परिवारासोबत स्वतःची जीवनलीला संपवली, आत्महत्या केली. आणि त्यानंतर लगातार महाराष्ट्रात आत्महत्या होतच आहेत. तेव्हापासून आजपर्यंत जवळजवळ 49,000 आत्महत्या शेतकऱ्यांच्या झाल्या. पण साहेबराव करपेंची आज स्मृती दिन याच्यासाठी आपण त्यांची आठवण करतो, कारण सरकारी दरबारी शेतकऱ्याची महाराष्ट्रात झालेली ही पहिली आत्महत्या आहे. परंतु 1986 पासून 2025 पर्यंत आत्महत्या थांबल्या नाहीत, संवेदनशीलता संपलेली आहे. एका वर्षात 2706 आत्महत्या झाल्याचं आकडा आहे. 365 दिवसात 2706 आत्महत्या म्हणजे दिवसाला 7 ते 8. 1995 नंतर आत्महत्यांचं सत्र वाढलं. अगदी वर्षाला 2,500 पर्यंत पोहोचलं, आता ते 2,500 क्रॉस झालेलं आहे. 2008 पर्यंत राष्ट्रीय स्तरावर आत्महत्या झाली की त्याचं दखल घेतली जायची. मग कर्जमाफीची फार मोठी योजना आली, फार मनमोहन सिंगनी फार मोठं एक प्लॅन दिला, गायी वाटल्या, सगळं झालं. परंतु शेतकरी का आत्महत्या करतो याचं कोणीही कारण जाणून घेण्याची काहीच म्हणजे त्यांनी ती जाणीवच नव्हती. सरकार आली, सरकार गेली, किती वेळा सरकार 1900 म्हणजे मागच्या 39 वर्षात 1986 पासून 2025 पर्यंत कितीतरी सरकार आलीत गेलीत, नवीन नवीन प्रयोग झाले सरकारांमध्ये. प्रत्येक येणारं सरकार बळीराजासाठी आलोय असं म्हणून सांगतायत, शेतकऱ्यांचं गोरगरिबाचं सरकार आहे म्हणून सांगतात. कुठलाही मुख्यमंत्री आला की तेव्हा आपल्या शेतकऱ्याशी त्याचा कसा संबंध आहे सांगतात. पण शेवटी आपसातल्या भांडणात, सत्तेच्या लोभापोळी ते स्वतःचं तर भलं करून घेतात, पण या महाराष्ट्रातला शेतकरी तिथल्या तिथेच आहे. नाहीतर पहिली आत्महत्या सरकार दरबारी नोंद झाल्यावर 2025 मध्ये पुन्हा आत्महत्या होत असतील. आणि कैलाश नागरे हा बुलढाणा जिल्ह्यातला एक शेतकरी आहे, पुरस्कार प्राप्त शेतकरी. जेव्हा त्याला पुरस्कार दिला तेव्हा त्यांनी गर्वाने सांगितलं होतं की शेती हे जीवन देतं, स्वतःलाच नव्हे तर 10 लोकांना पोचतं आणि या देशाला पोचतं. त्यांनी शेवटी आत्महत्या करताना चिठ्ठी लिहून गेला की बहुतेक जमीन आहुती मागतं आणि स्वतःला पेटवून घेतलं. कारण प्रयत्न करून सुद्धा, असून सुद्धा त्याला पाणी त्याच्या शेताला मिळू शकलं नाही, कारण सरकारी दरबारी भ्रष्टाचाराशिवाय काहीच होत नाही. असे कितीतरी उदाहरणं आहेत. सर्वात पहिले शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्या की आपण फार वाईट वाटलं म्हणून वाईट वाटायचं, संवेदनशीलता, मोठमोठ्या बातम्या छापून यायच्या, नंतर त्या कुठेतरी आतल्या पानावर आलेल्या आहेत. मग जेव्हा सरकारने आत्महत्याग्रस्त लोकांना मदत करायला सुरू केली तर प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरला वाटलं की आपल्याकडे आत्महत्या जास्त झाल्या तर आपल्या नावावर येईल, म्हणून झालेल्या आत्महत्या, तो आजारी होतो म्हणून मेला, तो भांडणात मेला, दारू पिऊन मेला, असं त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर, त्या शहादत्वावर, त्याच्या डेड बॉडीवर, त्याच्या लाशेवर हे थुंकलेत. कारण फक्त कानापुरती, <coughs> फक्त खानापुरती आहे. आज शेतकऱ्यांना काय हवं? हमी भाव, शेतीला पाणी, वीज, भंडारांची आवश्यकता आणि स्वस्त बियाणं, स्वस्त खत. पण बियाण्याचे भाव आसमानाला, खताचे भाव आसमानाला, पाणी मिळतं की नाही मिळत त्याची गॅरंटी नाही, वीज देवाच्या भरोशावर आणि हमी भाव काहीच मिळत नाही. परवाच्या दिवशीची गोष्ट आहे, नागपूरच्या दंगलीनिमित्त मी नागपूरच्या बऱ्याच लोकांना बोललो, तेव्हा त्या नागपूरला शेजारी एक शेती करणारा, त्याची नागपूरच्या शेजारी शेती आहे, तो म्हणाला, काय भाऊ काय दंगलीचं बोलता? हो, मी आत्ता माझा चना विकून आलोय 5100 रुपयाला क्विंटलला. म्हटले साहेब 7000 रुपये हमी भाव आहे. म्हटलं मग? म्हणे घेतय कोण? किती दिवस चना ठेवू, किती दिवस वाट पाहू? ते 7000 रुपये काही मिळत नाही, भेटत नाही. म्हणून मला वाटलं की आता जेवढं आहे तेवढे, जेवढे भेटते तेवढे भेटत नाही, तर उद्या तेही भेटणार नाही. त्यामुळं जेव्हा पंतप्रधान लाल किल्ल्यावरनं म्हणतात किंवा मोठमोठ्या पॉडकास्टमध्ये म्हणतात की माझ्या शेतकऱ्यांचं उत्पन्न मी डबल करून दिलेलं आहे, तेव्हा ते लोणकडी थाप मारतात आणि आपल्या विदर्भातल्या भाषेत फोकनाड्या मारतात. सोयाबीनला 6,000 रुपये देतो म्हणून गळा फाडून ओरडणारे पंतप्रधान आणि आता त्यांचे अनुयायी त्यांना देव म्हणणारे, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज दिसतात म्हणे यांना, या मूर्खांना. कुठं आहे सोयाबीनचा 6,000चा भाव? कर्जमाफी कर्जमाफी करून लोकांची मतं लाटणारे आमचे वर्तमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, का नाही शेतकऱ्यांची कर्जमाफी? आता पूर्ण बजेटमध्ये कर्जमाफी नावाचा शब्द तरी तुम्ही काढला का? आणि मूळ जेव्हा पहिल्यांदा 5 वर्षासाठी देवेंद्र फडणवीस आले तेव्हा वाटलं की या देशाला एक स्टेट्समॅन मिळालेला आहे. हा राजकारणी पुढे जर देशात आला, राज्य म्हणजे केंद्रात आला, हा देशाचं भलं करू शकेल. कारण शेततळ्यावर काम करणार, मी शेतकऱ्यांना माफी देणार नाही कर्जाची, शेततळ्यावर काम करेल. पण त्यांच्याच पार्टीने उत्तर प्रदेशमध्ये घाण केली, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून. उत्तर प्रदेशमध्ये देतात तर मध्य प्रदेशमध्ये का नाही? म्हणून मध्य प्रदेशमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, त्याच्यावर पोलीस फायरिंग झाली, शेतकरी मेलेत. आणि तो उठाव महाराष्ट्रात नको होऊ म्हणून फडणवीसांचे हातपाय पायाला गोळे आले, त्यांनी कर्जमाफी घोषित केली. कर्जमाफी हे पेनकिलर आहे, दातदुखी तात्पुरतं थांबवतो, पण त्याचा इलाज करायचा असला तर त्याच्यावर ट्रीटमेंटची जरूरत आहे. बियाणं स्वस्त म्हणून तुम्ही बियाण्यावर इतका टॅक्स लावता. पहिले युरिया मिळत नव्हता, आता युरिया मिळतो, पण कुठल्या भावात मिळतो रे बाबा, पाहिलं का कधी? असे कितीतरी प्रश्न या महाराष्ट्रात आहेत. पण आपल्याला मुख्य प्रश्न काय आहे? त्या औरंगजेबचं थडगं खोदायचं, ही प्रायोरिटी आपली. ते नारायण राणेचं पोरगं कोकणात ना ओरडतं, केकटतंय ते, अयोध्यासारखं होऊन जाईल. अरे बापरे बापरे बापरे, अरे काय तुझी उंची, कोणाबद्दल काय बोलताय तुम्ही? मंत्रिपदाचं भान आहे का? तुझे वडील होते ना रे मुख्यमंत्री, का नाही त्यावेळेला शेपटा घालून का बसले मग? त्यावेळेला का नाही खोदली कबर? आता डबल इंजिनचं सरकार आहे, बनवा कायदा, तोडा कबर. त्या कबरीमुळे जर शेतकऱ्यांचा भलं होत असेल, ती कबर तुटल्याने कमीत कमी मराठवाड्याला जरी पाणी मिळत असेल तरी आत्ताच तोडा. पहिलं फावडं मी तोडायला मी समोर आहे, त्या कुठलाही गुन्हा माझ्यावर होऊ द्या, पण माझ्या महाराष्ट्राचे प्रश्न सुटतील का?
कोकणातले प्रश्न सोडवण्यापेक्षा त्या औरंगजेबच्या मराठवाड्यातल्या कबरीवर त्याचं लक्ष. अहो, त्या मराठवाड्याने भरपूर दिलं शिंदे साहेब तुम्हाला. त्या मराठवाड्यात पाण्याची व्यवस्था करा ना. तुम्ही 2.5 वर्ष होते मुख्यमंत्री, काय केलं तुम्ही? झोपी गेले होते का? आता लोकांनी त्या संभाजीनगरमध्ये तुमचा खासदार होता ना, अजूनही तिथे पाणी नाही. पालकमंत्री म्हणतो की आम्हाला पाण्याचा प्रश्न आहे. अरे इतके दिवस काय केलं? सत्तेत होते ना तुम्ही. लोकांनी प्रश्न मांडावे आणि तुम्ही सोडवावे. तुम्हीच प्रश्न मांडायला लागले तर मग सोडवणार कोण? कारण हे प्रश्न तुम्हाला सोडवायचेच नाही, कारण तुम्हाला त्या जनतेशी काही घेणं देणं नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न असो, बेरोजगारांचे प्रश्न असो, बेकारीचे प्रश्न असो, महागाईचे प्रश्न असो, तुम्हाला काय रे? तुमची सगळ्यांची मुलं विदेशात पडतात, मोठमोठ्या बंगल्यात तुम्ही राहता. छगन भुजबळचा बंगला ईडीने रेड झाली तेव्हा लोकांना दाखवला ना. भाजी विकून असा कोणी बंगला बनवू शकतो का? लय भाजी विकणारे आहेत महाराष्ट्रात. कोणी बंगला रे म्हणा, माझ्या शेतकऱ्याचा का नाही रे बाबा याचा बंगला? नारायण राणेची किती हॉटेल्स आहेत गोव्यात सांगावं त्यांनी. काय? आणि वर रडणं. प्रायोरिटीज काय आहे महाराष्ट्राच्या? साहेबराव करपे पुन्हा आठवले. साहेबराव करपेंनी जीवन लीला संपवायच्या अगोदर विचार केला असेल की मी जर जीवन लीला संपवली तर माझ्या एका परिवाराच्या जाण्याने पूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल. करपे साहेब, माफी मागतो तुमची. मुर्दाडांचं राज्य आहे आमचं हो. आम्ही फक्त तुम्हाला श्रद्धांजली देऊ शकतो आणि या हरामखोरांच्या पालख्या वाहू शकतो, तेच करतोय. आज Rashtra Maharashtraमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.